ज्ञानेश्वर म्हात्रे, टप्पावाढ अनुदान, दादाजी, टप्पावाढ अनुदानाच्या बाबतीमध्ये आपण तो निर्णय घेतलेला आहे आणि त्यामुळे त्याच्यावर तुम्ही हा जी आर निघाला त्याची तरतूद करणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपल्या येणाऱ्या कॅबिनेटमध्ये तुम्ही त्याच्याबद्दल हे करा, विषय काढा आणि आपल्याला तिथून मार्ग काढू आणि जास्ती काही पैसे त्याला लागणार नाहीत, पण आपल्याला शेवटी शिक्षकांचं जे आपण बोललेलो आहे ते आपण मान्य करू. आणि म्हणून महाराष्ट्रात सभापती महोदय आता विकासाची नवीन पहाट उगवते, नवा सूर्य उगवतोय, त्याच्या स्वागताला आम्ही खऱ्या अर्थानं उभं राहिलं पाहिजे. एक दिलानं एक मतानं हा महाराष्ट्र महाराष्ट्र वेगात पुढे नेऊया. आणि जाता जाता एवढंच सांगतो, आंधियों को आने दो, तूफान से हम नहीं डरते. आंधियों को आने दो, तूफान से हम नहीं डरते. ये दौर है विकास का और हम मंजिल की ओर चलते हैं. चलो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.